सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी साक्षी, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. संवत्सर गावात दिवंगत नामदेवराव परजणे पाटील यांच्या 21व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्त पारायण विश्वनाथ वाडेकर महाराज यांनी योग, उद्योग आणि देव या विषयांवर मनोज्ञ प्रवचन दिलं. त्यांनी सांगितलं की जीवनात यशस्वी होण्यासाठी गुणवत्ता, कार्यक्षमता आणि पात्रता आवश्यक असून योग ही आत्मा, मन आणि शरीर यांना जोडणारी प्राचीन आध्यात्मिक शिस्त आहे. त्यांनी कर्मयोग, शक्तियोग, ज्ञानयोग आणि क्रियायोग याचं महत्त्व उलगडलं. उद्योग म्हणजे देव असल्याचं सांगितलं. त्यांनी नैतिकता आणि सामाजिक जबाबदारीच्या मूल्यांवर भर दिला. देव ही एक अदृश्य शक्ती असून श्रद्धा आणि ज्ञान हे आत्मविकासासाठी पूरक आहे असंही त्यांनी स्पष्ट केलंय. कार्यक्रमात परमपूज्य उद्धव महाराज मंडलिक यांच्या अध्यक्षतेखाली मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वितरण तसेच कृपासिंधू नियतकालिकेचं प्रकाशनही झालं. हा कार्यक्रम समाजाला दिशा देणारा ठरला असं मत विविध मान्यवरांनी व्यक्त केलंय.
तुम्ही खीरमध्ये खा, तुम्ही आंबेरसामध्ये खा. आमचे बिहारी मित्र आले होते, बोले ये खाना कैसे, ये पुरणपोळी कैसे खाते? हमने बोला ये देखो ऐसे डुबाते, ये खीर में डुबा लो और ऐसा खाते. बोले ये भी मीठा वो भी मीठा. अरे भाई हम मीठे हैं, आम्हीच मिठे आहोत, आम्हीच गोड आहोत. गुरुजींनी श्यामची आई पुस्तक नाशिकच्या जेलमध्ये 1933 साली, ज्या साली अण्णांचा जन्म झाला, श्यामची आई गेली अवघ्या 4 दिवसामध्ये. 42 रात्रींचं कथन आहे त्यामध्ये. आणि तुम्हा सर्व विद्यार्थी गणांना, ज्येष्ठांना मी सांगू इच्छितो, 42च्या 42 रात्री माझ्या आईच्या पाठ होत्या. साने गुरुजींचं श्यामची आई पुस्तक आम्हाला पान उघडायची गरज नाही पडली, आई तोंडी सांगायची सगळं, अक्काच्या लग्नापासून तर भस्ममय मूर्तीपर्यंत सगळं सगळं.
अभ्यास करायची गरजच नाही पडली. आई मोठी मिळाली, जसं तुम्हाला बाप मोठे मिळाले, गरज नाही पडत फारशी. आपोआपच सकाळी उठल्यापासूनच एकदा देवाला नाही नमस्कार केला तरी चालेल, पण साने गुरुजींच्या फोटोला नमस्कार करूनच दिवस सुरू व्हायचा. अण्णांच्या फोटोसारखा साने गुरुजींचा फोटो आमच्या घरी लावलेला होता. कीर्तनाच्या तारखा द्यायला घरी यायचे, काही विद्वान असायचे, आल्या आल्या वंदन करायचे. एक व्यक्ती आली, चहा पाणी झालं, पुन्हा पुन्हा फोटोकडेच पाहत होते. मग त्यांना विचारलं मी, म्हटलं तुम्हाला फोटो खूप आवडला का? म्हणून फोटो खूप सुंदर आहे. आणि मला विचारायला लागला तुमच्या वडिलांचा आहे का? म्हटलं तुम्हाला साने गुरुजीच माहिती नाही का? साने गुरुजी कोण आहेत? मग ते माझे नाही वडील, माझ्या आईचे वडील आहेत ते. साने गुरुजींना तिसरी
पाथर्डी तालुक्यातील भारजवाडी गावातील एक मुलाने दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून आईच्या पोटात चाकूने वार करून गंभीर जखमी केलाय. ही घटना दिनांक 14 जून रोजी दुपारी घडली असून या प्रकरणी आरोपी मुलगा अजिनाथ मधुकर ढाकणे यास सोमवारी अटक करण्यात आलाय. रंभाबाई मधुकर ढाकणे अशी गंभीर जखमी झालेल्या आईचं नाव आहे. त्यांच्यावर अहिल्यानगर येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. जामखेड परिसरात अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या हॉटेलवर अहिल्यानगर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने छापा टाकत 1,20,465 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत तिघांना जेरबंद केलाय. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पोलिसांचे विशेष पथक तयार करून सदर पथकास जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. श्रीगोंदा तालुक्यातील पश्चिम भागातील एका गावात महामार्गाच्या बाजूला चक्क पोल्ट्री शेडमध्ये सेंद्रिय आणि रासायनिक खतांचा कारखाना मागील काही वर्षांपासून सुरू आहे. या कारखान्यात सामान्य शेतकऱ्यांना प्रवेश दिला जात नाही, तर येथे बाहेरून आलेल्या खत पुन्हा नवीन ब्रँडच्या नावाने गोण्या भरून शेजारच्या बीड जिल्ह्यात आणि इतर शेजारच्या जिल्ह्यात विक्रीसाठी जात आहे. याबाबत श्रीगोंदा कृषी विभागाकडे चौकशी केली असता कुठलीही परवानगी नसल्याचं सांगितलं गेलंय. तसेच ग्रामपंचायतचा कर देखील भरणा केला नसून या जमिनीच्या उतार्यावर पोल्ट्री शेड असल्याचं नोंद आहे. शेवगावच्या शिवनगर भागात सुरू असलेल्या कुंटणखान्यावर विशेष पोलीस पथकाने छापा टाकून तब्बल 17 पीडित महिलांची सुटका केली आहे. या कारवाईत एकाला अटक करण्यात आलं असून एक महिला पसार झाली आहे. ही धडक कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या सूचनेनुसार करण्यात आली आहे. अधीक्षक घारगे यांनी जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर कठोर कारवाईचे आदेश दिले असून त्या अनुषंगाने पथकाने कारवाई केली आहे. मंगळवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास शेवगाव शहरातील शिवनगर भागात शबाना सय्यद पठाण व गणेश लक्ष्मण शिंदे या दोघांकडून कुंटणखाना चालवला जात असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यानुसार बनावट ग्राहकांच्या माध्यमातून खात्री करून पोलिसांनी अचानक धाड टाकली. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. गत 2 दिवसापासून पावसाचा जोर असल्याने धरणात नव्याने पाण्याची आवक वाढली आहे. काल सकाळी संपलेल्या 24 तासात धरणात 336 दशलक्ष घनफूट पाणी दाखल झालंय. त्यामुळे 11,039 दशलक्ष घनफूट क्षमतेच्या भंडारदरात 1912 दशलक्ष घनफूट पाणी साठा झाला होता. निळवंडेतही साठा हळूहळू वाढ होत असून तो 2587 दशलक्ष घनफूटवर पोहोचलाय. आढळा धरणातील पाणी 54% असून वाकी जवळपास निम्मे झाले आहे. नेवासा तालुक्यातील सौंदोळा येथे जानेवारी महिन्यात झालेल्या घरफोडी प्रकरणातील चोरीस गेलेले सुमारे 3,39,000 रुपयाचे 7 तोळे सोन्याचे दागिने नेवासा पोलिसांनी परत मिळवून दिलेत. 15 जानेवारी 2025 रोजी दुपारी स्वप्नाली बाबासाहेब गरड यांच्या घरी दोघांनी जबरदस्तीने प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा मुद्देमाल चोरून नेला होता. या प्रकरणी नेवासे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मोजणीसाठी 2 वर्षापूर्वी फी भरूनही भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी अद्यापपर्यंत मोजणी केली नाही. या कारभाराच्या निषेधार्थ जनाधार सामाजिक संघटनेच्या वतीने भूमी अभिलेख कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आलं. जनाधार सामाजिक संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पोटे, विश्वास फुल्लारी, अशोक बनसोडे, सुरेश कसाब आदी पदाधिकारी उपस्थित होते. संगमनेर तालुक्यात मे महिन्यात दमदार अवकाळी पाऊस झाला. आता जून महिन्यातही अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे टँकरची मागणी कमी होत असून 16 गावे 49 वाड्यात 14 टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. यंदा अवकाळी पावसाने तालुक्यात थैमान घातलं होतं. अनेक भागात दमदार पाऊस झाल्याने शेतात पाणी साचून पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मान्सूनपूर्व पावसाने तालुक्यात चांगलीच हजेरी लावल्याने जून महिन्यातही चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात आला होता. जून महिन्यातही पावसाला सुरुवात झाली असून तालुक्यातील अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे अनेक भागात पिण्याचे पाणी उपलब्ध होण्यास मदत झाली आहे.
जिल्ह्यात 1,25,760 हेक्टर क्षेत्रावरील खरीप पेरणी झाली आहे. यामध्ये सर्वाधिक 29,094 हेक्टर उडदाचा समावेश आहे. सोयाबीन व कापसाचा पेरा देखील वाढला आहे. एकूण खरीप क्षेत्राच्या तुलनेत 18% पेरा झालाय. यंदाच्या खरीप हंगामासाठी 6,93,000 हेक्टर क्षेत्र कृषी विभागाने निश्चित केलंय. त्यानुसार सोयाबीनसाठी 1.75 लाख तर कापसासाठी जवळपास 1.5 लाख हेक्टर क्षेत्र असणार आहे. मे महिन्यात तसेच गेल्या काही दिवसात सर्वदूर पाऊस झाला, त्यामुळे काही ठिकाणी पेरणीपूर्व मशागत रखडली होती. पावसाने विश्रांती घेतल्याने पेरणीपूर्व मशागतीला वेग आला. सह्याद्री टॉप 10 मध्ये ते संपतं. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 सह्याद्री.